श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, रुद्राधिरुद्र महारुद्र सांब सदाशिवपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, शिवपुराणात पंडित मिश्राजी महाराजांनी असे म्हटले आहे की ज्या स्त्रिया या चुका करतात त्यांच्या घरातून लक्ष्मी निघून जाते आणि दरिद्री माता प्रवेश करते. घरात दुःख दारिद्र्य येतं. आपल्याला माहीत नसलेले अत्यंत महत्त्वाचे असे सात उपाय आपण पाहणार आहोत. तर नंबर एक, बेलाच्या वृक्षाला एक लोटा जल अर्पण करून त्यातील थोडेसे उरलेले जल आपल्याला आपल्यावर शिंपडायचे आहे. आपल्याला संपूर्ण तीर्थाचे स्नान केल्याचे पुण्य तात्काळ प्राप्त होते. जर आपल्यावर शिंपडल्याने जो कुष्ठरोग आहे, त्वचारोग आहे त्यातून मुक्तता मिळते. आपले जे काही आजार आहे ते समाप्त होऊन जातात. त्या जलाचे इतके महत्त्व आहे की तो भोळा भंडारी आपल्या प्रत्येक चर्मरोगातून मुक्त करतो. नंबर दोन, तुमच्या जीवनामध्ये खूप टेन्शन चालू असेल, पैसा टिकत नसेल, व्यापार चालत नसेल तर तिरुपतीला जावे. म्हणजे पण तिरुपतीला कुठे जायचे आहे ते आधी मी सांगते. दोन ठिकाणी जायचे आहे. तिरुपतीच्या खाली कपिलेश्वर महादेव आहेत आणि दुसरे तिरुपतीच्या वर पुष्करणी कपिलेश्वर महादेवाच्या मंदिराच्या मागे जे कुंड आहे त्या कुंडातील जल, त्या जग जलाला पुष्करणी जल असे म्हणतात. आणि त्या पुष्करणी जलाच्या आतमध्ये भगवान श्री हरी विष्णूचा वास आहे. श्री हरी विष्णू तिथे राहत आहेत, त्यांचा निवास आहे. भगवान विष्णूची एक प्राचीन मूर्ती आहे. त्या पुष्करणीला जला जलामधून त्रिमूर्ती ती मूर्ती एक वर्षामध्ये बाहेर काढली जाते. वर्षामधून एकदा भगवान तिरुपतीनाथाची मूर्ती म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूची मूर्ती त्या पुष्करणीमधून काढली जाते. त्यावेळेस त्या कुंडातील पाणी कमी होते. त्यावेळेस आपल्याला पुष्करणीचे रज मनोभावे आणायचे आहे. त्या पुष्करणीचे रज आणून कपिलेश्वर महादेवाच्या कुंडामध्ये आपली मनोभावे शिवशंकराचे स्मरण करून जी काही कामना आहे ती करून ती ते रज धुवून आपल्या घरी आणायचे आहे. घरात स्वच्छ आणि देवाचे स्थान आहे अशा ठिकाणी ठेवावे. व्यापार असलेल्या ठिकाणी किंवा दुकान असेल अशा ठिकाणी ठेवावे. धनसंपदा कधीही कमी पडणार नाही. लोक म्हणतात तिरुपतीला गेल्यावर लक्ष्मी वाढते, तर लक्ष्मी कधी वाढते? जेव्हा पुष्करणीमध्ये स्नान करून त्या स्नानामध्ये पुष्करणीमध्ये असलेली रज तुमच्या कपड्याला, शरीराला चिटकेल आणि तुम्ही खाली कपिलेश्वर महादेवाच्या कुंडात जाल आणि ते पाणी लागेल, ती रस तुमच्या कपड्यात चिटकून घरात येईल. तेव्हा लक्ष्मी कधीच कमतरता कधीही भासत नाही, धनाची कमतरता कधीही भासत नाही. लक्ष्मी माता सदैव आपल्या घरात वास करते असे म्हटले जाते. त्यामुळे स्कंदपुराण तसेच शिवपुराणामध्ये कपिलेश्वर आणि पुष्करणी यांचा संवाद विशेष असा केला आहे. तर हे तुम्हाला आवर्जून करायचे आहे. नंबर तीन, गरुड घंटी मंदिरामध्ये का वाजवली जाते? मंदिरामध्ये टाळी का वाजवली जाते? तर भगवान शंकराच्या मंदिरात टाळी का वाजवली जाते, घंटा का वाजवली जाते? तर लिंगपुराणात सांगितले आहे की मंदिरात किंवा घरामध्ये आपण गरुड घंटी वाजवतो, घंटीचा नाद आपण करतो ना घंटीचा नाद आपण जेव्हा करतो तेव्हा शिवमहापुराण कथा सांगते की घंटीचा नाद केल्याने जेवढी भूमीवर तीर्थ आहेत, जेवढे साधू साधक आहेत, साधना करत आहे, जेवढे साधक देवाचे स्मरण करत आहे, त्यावेळेला तुम्ही घंटी वाजवली आहे तर त्यावेळेस सर्व पुण्य घंटीचा नाद केल्यावर तुमच्या खात्यात तुमच्या पुण्यकर्मात जमा होतो. तसेच घंटीचा नाद भगवान शंकराच्या मंदिरात टा टाळीचा नाद केल्याच्या कारण मंदिरामध्ये जेवढे लोक बसले आहेत, भजन करत आहेत, तर साध साधना करत आहेत, अभिषेक पूजन करत आहेत, त्यावेळी टाळी वाजल्याने त्या सर्वाचे पुण्य आपल्या खात्यामध्ये जमा होते. त्यामुळे आपण मंदिरात गेल्यानंतर आवर्जून या गोष्टी कराव्यात. आपल्या खात्यात पुण्यकर्म जमा होते. आपल्या चांगल्या कर्मामुळे लक्ष्मी मातेचा आपल्या घरात वास राहतो. नंबर चार, जर तुम्ही मंदिरात गेला असेल आणि मंदिर बंद असेल आणि घंटी बांधून ठेवली असेल एखाद्या दोरीने किंवा तिथे लिहिले असेल की घंटी वाजवू नये, तर त्यावेळेस आपण घंटी कधीही वाजवू नये. दर्शन घेण्यासाठी गेलाच आहात, घंटी वाजवणार आहात तर हळू आवाजात आणि प्रेमाने शांत घंटीचा नाद करायचा आहे, कारण त्यावेळेस देवांचा विश्राम करण्याचा, झोपण्याचा वेळ असतो. अशा वेळेस आपण घंटी वाजवली तर दुःख तर जमा होतेच, पण त्याच मंदिरात ब्राह्मण, साधक, साधूही असतात. त्यावेळेस आपण जर ते विश्राम करत असताना घंटी वाजवली तर असे म्हणतात की अकरा ब्राह्मणांचे उपाशी असले असे राहण्याचे दोष लागतात. त्यामुळे हा नियम आवर्जून पाळावयाचा आहे. नंबर पाच, भगवान शंकराला बेलपत्र अर्पण केलेले परत ते आपण फिरून अर्पण करू शकतो. म्हणजे शिवलिंगावरती जे निर्माल्य असते ते स्वच्छ करून आपण शिवलिंगावरती नंतर अर्पण करू शकतो. पण एखादे फूल आपण अर्पण केले आणि थंडीच्या दिवसात पावसाळ्यामध्ये जे फूल तुम्ही अर्पण केले आहे ते फूल ताजेतवाने न सुकलेले दिसत असेल तर ते अर्पण केलेले फूल तुम्ही ते फूल कितीही सुंदर असले, कितीही ताजे दिसत असले तरी ते फूल देवाला पुन्हा आणि नंतर समर्पित होत नाही. थंडीच्या दिवसात ते देव ते फूल देवापुढे अर्पण केल्यावर आपल्याला वाटतं ताजे दिसत आहे. काही स्त्रियांचे आ सवय असते की त्यांचे फुलांची देवादेव महादेवाच्या शिवलिंगाचा शृंगार करतात आणि त्या फुलांची रांगोळीसुद्धा देवापुढे काढतात, पण हे चुकीचे आहे. नंबर सहा, ज्या दिव्यामध्ये वात लावलेली आहे, वात पूर्ण जळाली आहे, त्याची राख किंवा त्याचा काळा भाग दिव्यामध्ये राहिलेला आहे आणि तुम्ही दुसरी वात त्याच्यावर लावली तर तो जळालेला भाग आहे तो लक्ष्मी छिन्न करतो. तुम्ही जर दुकानात किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी दिवा प्रज्वलित केलेला आहे आणि त्यातील वात पूर्ण संपली आहे, काळी झालेली आहे आणि फिरून तशीच त्याच्यावरती जर दुसरी वात प्रज्वलित केली तर व्यापार व्यवसाय धन पंधरा दिवसात छिन्न होतो, व्यापार ठीक चालू शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा. काही लोक असं म्हणतात की ही आमची दुकान आठ दिवस झाले चालत आहे आणि पंधरा दिवस झाले चालत नाही, तर मैत्रिणींनो त्याचे कारण हेच आहे. नंबर सात, हा खूप महत्त्वाचा विषय आहे. सकाळी उठल्यानंतर चुकूनही या गोष्टी करू नये. आवर्जून या स्त्रियांनी गोष्टी करू नयेत. स्त्रियांनीच करू नये असे काही नाही, घरातील प्रत्येक व्यक्तीने हा नियम पाळावा. शिवपुराण कथेत तसेच वास्तुशास्त्रात असे मानते की गोष्टी केल्याने आपला संपूर्ण दिवस वाईट जातो. आपण जे काही महत्त्वाचे काम करणार आहोत हे कामसुद्धा अयशस्वी होते, ते कामात अपयश येते. थोडक्यात काय तर दुर्भा दुर्भाग्य आपल्या पाठीशी लागत आहे, नशीब आपली साथ देत नाही, मग घरात गरिबी दारिद्र्य आल्याशिवाय राहत नाही. चला, पहिली गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांना उठल्यानंतर आरशात स्वतःचा चेहरा पाहण्याची सवय असते. ही सवय अत्यंत अशुभ आहे, कारण वास्तुशास्त्रात असं सांगते की सकाळी उठल्याबरोबर स्वतःचा चेहरा आरशात पाहणे ही एक अशुभ घटना आहे. यामुळे आपले नशीब आपली साथ सोडून जाते. तर याऐवजी सकाळी उठल्यानंतर शिवपुराण कथेत असे म्हटले जाते की सकाळी उठल्यानंतर प्रत्येक व्यक्तीने आपल्या स्वतःच्या दोन्ही तळहातात पाहावे आणि हा मंत्र म्हणावा. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाती कर दर्शनम. हा मंत्र एक तीन वेळा म्हटल्याने आपला दिवस संपूर्ण दिवस चांगला जातो. आणि बेडरू बेडवरून किंवा जिथे झोपला आहात तिथून उठल्यानंतर आपल्या आपल्याला आपल्या धरणी मातेचे दर्शन घ्यायचे आहे आणि तिथेच मनापासून तिचे आभार मानायचे आहेत. यामुळे लक्ष्मी माता सत आपल्या पाठीशी राहते आणि आपल्याला आपला अख्खा दिवस प्रसन्न आणि शुभ जातो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करून आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचे आहे. हर हर महादेव. धन्यवाद.